अळूची भाजी कोणाला कोणाला आवडते सांगा बरं कमेंट करून. ट्रॅप लावलेला आहे. तर मासे पकडण्याची एक आपल्याकडली पद्धत आहे ती. भरपूर पिल्लं आहेत. मित्रांनो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मळ्यामध्ये आलोय आणि पाऊस जोरदार पडतोय, तर म्हटलं एक पावसाची पण व्हिडिओ बनवूया. तर बनवतोय. हा बघा माझ्या पाठीमागे पूर्ण मळा आहे आमचा आणि मस्त वाटतं पावसाळ्यामध्ये. तर आता दाखवतो तुम्हाला, चला. तर हे बघा, बऱ्याच ठिकाणी लावणी वगैरे लावलेली आहे आणि पाटान पाणी येतं आहे. असं काही ठिकाणी एका मळीमध्ये पाणी फुल भरलं की मग ते बाहेर पडण्यासाठी ठेवलेलं असते जागा आहे बघा. तर असं पण आहे. एक 2-4 दिवस झाले असतील हे सगळं लावून. आणि काही काही ठिकाणी पाईपाचं पण जुगाड केलेलं आहे. पूर्वी कसं धरणपासून पाणी आणायचं आमच्याकडे, पण आता एवढं कोण आणत नाही आणि पाऊस पण पडतोय, तर मग दुसरीकडून आणलेलं आहे पाईपान पाणी आहे बघा. आणि ही लावणी आहे आमच्याकडे. हे जी दाढ असते, दाढ, याला दाढ बोलतो आम्ही. जे छोटे रोपं असतात ना भाताची, त्याला आमच्याकडे आम्ही दाढ बोलतो. आणि त्याचं हे बांधलेलं आहे त्याला मूठ म्हणतो आम्ही. आता काही काही ठिकाणी वेगवेगळी नावं असतात, काही काही ठिकाणी तरवा पण म्हणतात. तर असं हे जे मळे आहेत ते अजून लावायचे आहेत. हे बघा खालच्या साईडला दाढ त्यांची रेडी आहे, मग तेच छोटी रोपं भाताची आणि ते लावतील. अजून ती लहान होती, नंतर उशिरा पेरलं नाही वाटतं त्यांनी, त्यामुळं अजून पेरलेलं नाही आहे. इकडं पाणी पण भरपूर आहे बघा. आणि हे बाकीचं इकडं लावलेलं आहे. त्या साईडला तिकडं आहे ना पुढं आपलं जे नारळ दिसते त्या साईडला एक छोटा पारे आहे किंवा वाळ आहे, झरी बोलतो आम्ही त्याला. तर तिकडून पाणी ह्या साईडला इकडे वळवता येतं. तिकडं त्या साईडला त्या वरच्या कोपऱ्यातून ते पाणी आणतं तिकडे, हे बघा. त्यामुळे पाण्याची काही कमी नाही. आणि दुसरीकडून पण वरतून तिकडून असं मोठा पाट आहे देवळाकडून, पण तिकडनं आता एवढं कोण पाणी आणत नाही, कारण पाऊस पण पडतोय, त्यामुळे पाण्याची एवढी काही जरूरत नाही. हे बघा, हे मोठं आहे.
तर हे बघा, हे लावणी लावून झाल्यानंतर उरलेले मूठ आहेत. या साईडला कोणाच्या मळ्यात माहीत नाही, पण ही लावणी लावलेली नाही आहे, त्यामुळं मळे अशाच पडीक आहेत. आणि या साईडला घर बांधलेलं ते बघा, अर्धवट बांध आहे, बांधकाम झालेलं आहे, पुढल्या वर्षीला कंप्लीट होतील. तर असं सगळं आहे. चला तर ह्या बघा इकडं ह्या मळ्या अजून लावायच्या आहेत, दोन दोन तीनच आहेत मला वाटतं, त्या लावलेल्या नाही आहेत. इकडं चालू आहे, तिकडे आपण जाणार आहोत. आणि इकडे बघा काजू लावलेले आहेत, पूर्ण परवाच लावलेले आहेत. त्या साईडला तिकडे पुढे लावणी झालेली आहे बघा. चलो, हे पाणी बघा, आता हे पाणी आहे ना, तर हे तिकडून आणतात, तिकडून त्या साईडला तिकडं पर्यावरती धरण बांधून ते पाणी आणलेलं आहे इकडं. म्हणजे पाण्यासाठी आमच्याकडे भरपूर असे पर्याय आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी 3-4 ठिकाणी धरणं बांधून आमच्याकडे पाणी आणतात. हे बघा, या इकडे काजू लावलेले आहेत. आता या काजूला जवळजवळ 3-4 वर्ष झाली असेल, मस्त झाले. इकडे कोणतरी काकड्या लावलेल्या आहेत, वेल पण मस्त झालेत. आणि त्या साईडला हळद आहे, हळद पण लावलेली आहे इकडे बघा लावणी. या बघा काजू मस्त झालेत एकदम. तर हे बघा, हा इकडे नांगर होतो, मशीनने नांगरतोय. आणि तो बघा तिकडे वरती मंदिर दिसतंय ना, तिथपासून वरती आमचं गाव सुरू होतं पूर्ण डोंगरामध्ये. भारी आहे, डोंगर उतारावरती सगळी घर आहेत. आणि इकडे मंदिराच्या खाली पूर्ण असा मळा आहे आणि वरती पण अशी मळे वगैरे आहेत शेतीचे. तर हे बघा, आता हे थोडंसंच राहिले काही काही जणांची लावणी, बाकी झालेली आहे. तर हे बघा, आणि हे इकडे त्याचं सामान आहे, त्या साईडला तिकडे झाड काढतायत. या साईडला अळू पण भरपूर आहे. अळूची भाजी कोणाला कोणाला आवडते सांगा बरं कमेंट करून. तर हे बघा, हे झाड काढतात, हे पूर्ण मोठं आहे तिकडं आणि इकडे झाड काढायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, या साईडला हा मळा आहे आणि मी मगाशी बोललो ना, हा इकडून वरती असा हा झरा आलेला आहे पर्या. आणि या ठिकाणी इथं आहे ना, हे जे दिसतंय ना आपल्याला, हा पाळणा आहे इथे. हे जे पूर्ण पाणी पडते त्याच्या आतमध्ये पाळणा आहे, माशांसाठी ट्रॅप लावलेला आहे. तर मासे पकडण्याची एक आपल्याकडली पद्धत आहे ती, म्हणजे खाली पाळणा लावलेला, माशानं उडी मारल्यानंतर तो त्या पाळण्यामध्ये पडणार, असं ते सगळं असतंय. आणि ह्या साईडला इकडे बघा गुरं आहेत, वर मित्रांनो, ह्या साईडला बघा, इथं गुरं चरतायत. हल्ली आपल्याला असं चित्र बघायला मिळत नाही. या साईडला पूर्ण गुरं चरतायत. आणि पूर्वी ह्या साईडला पण शेती होती, पण आता शेती करत नाही, त्यामुळे पूर्ण गवत आहे आणि मस्तपैकी चरतायत बघा. तर मित्रांनो बघा, पहा माझ्या पाठीमागं गुरं चरतात. आणि मी आजच्या या व्हिडिओमध्ये खरं तर पाऊस जोरदार सुरुवात झाली ना त्यावेळेला मी माळ्यात निघालो. म्हटलं आपल्याला पावसामध्ये काहीतरी माळा वगैरे दाखवायला जरा मस्त वाटेल. ती खाली आलो आणि पाऊसच गेला पूर्ण, आता ऊन पडले. तरी पण काय काय दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी, जे जे दाखवण्यासारखं होतं ते. लावणी ऑलमोस्ट सगळ्यांची आता झालेली आहे लावून, तर तरी पण एका ठिकाणी हे लावत होते ते मी दाखवलं आहे. आता मी चालतोय ना, तर या ठिकाणी हा मळा आहे पूर्ण आणि इकडे मासे चढतात, तर ते पण दाखवतो. मासे काय बघायला मिळणार नाहीत, पण माशाची छोटी पिल्लं जी सोडलेली असतात ना, तर ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. हा बघा मित्रांनो, पलीकडे तो आमचा मळा आहे, या साईडला हा मळा आहे. इकडे काही लावणी वगैरे नाही लावलेली आता बघा. पण ह्या ठिकाणी आहे ना मासे चढतात भरपूर. ज्यावेळेला पाऊस पडतो ना त्यावेळेला मासे चढतात. हे पाणी आहे ना, हे पाणी तिकडून वरतून असं आलेलं आहे, पूर्ण उपळचं पाणी आहे, म्हणजे जमिनीतून वर येतं. बऱ्याच सगळ्यांना माहिती असेल, इकडं कोकणात आपण जे राहतात त्यांना नक्की माहिती आहे. आणि इकडे मासे पिल्लं सोडतात, हे बघा छोटी छोटी पिल्लं इकडे भरपूर आहेत, कचऱ्यासारखी आहेत. तर पावसामध्ये जे मासे आहेत ना ते पातळ पाण्याला पिल्लं सोडतात आणि मग ती पिल्लं मोठी झाली की खाली निघून जातात. ते बघा भरपूर पिल्लं आहेत. तर असं सगळं आहे मित्रांनो. लावणी आणि लावणीशी रिलेटेड जेवढ्या पण गोष्टी दाखवण्यासारख्या होत्या त्या मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.